बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकळांमाझी वसू दे, देवरची असा दे. साहित्यातून सामाजिक जाणीवेचा आविष्कार करणाऱ्या आणि त्यातून राष्ट्रभावना जागवणाऱ्या राष्ट्रसंतांना माझा कोटी कोटी प्रणाम. आज त्यांच्याच विचारांच्या विचारमंथनातून आयोजित सोहळ्यातील सन्माननीय व्यासपीठ, परीक्षकगण आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, माझं नाव पायल बंडूजी काळे. मी MA first इयरची विद्यार्थिनी आणि आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवन शिक्षण मूलतत्वातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची सूत्रबद्धता या विषयावर आज मी बोलणार आहे. खरं तर आयोजकांचे मानावे तेवढे आभार थोडे आहे की त्यांनी एवढ्या सुंदर आणि ज्वलंत विषयावर बोलण्याची संधी. 19व्या अध्यायात विद्या शिक्षण कशासाठी हे सांगताना महाराज काय म्हणतात बघा, की नुसतेच नको उच्च शिक्षण, हे तर गेले मागील युगी लपून, आता व्हावा कष्टी का बलवान सुपुत्र भारताचा. शिक्षणातची जीवनाचे काम, दोन्हीची सांगड व्हावी उत्तम, चिंता नसावी भोजनासाठी दाम, मागण्याची भीक जैसी. बघा, महाराजांचा दूरदृष्टिकोन बघा. महाराज त्या काळात सांगून गेले की आता फक्त उच्च शिक्षण असून चालत नाही. हे उच्च शिक्षण वगैरे मागच्या पिढीत खपून गेले, मागच्या काळात खपून गेले, परंतु आता उच्च शिक्षणासोबतच भारताचा सुपुत्र हा मेहनती, कष्ट करणारा व शक्तिशाली झाला पाहिजे. शिक्षण घेत असताना त्याला जगण्याचे साधनही प्राप्त झाले पाहिजे. शिक्षण व जीवन याची सांगड त्याला घालता आली पाहिजे. स्वतःचे पोट स्वतः भरण्याची त्याच्यात धमक असली पाहिजे. आज आपण बघतो आहे, सरकारी जागा असतात 10,000 आणि फॉर्म येतात 10 लाख. आज ज्याला त्याला सरकारी नोकरी पाहिजे आहे. सरकारी नोकरीच्या नादात आजचा युवक बेरोजगारीला सामोरे जातो आहे, आत्महत्येला प्रवृत्त होतो आहे. कारण काय? तर मेहनत करण्याची वृत्ती आजच्या युवकांमध्ये कमी होत चालली आहे. आणि म्हणून कलेचे महत्त्व स्पष्ट करताना महाराज काय म्हणतात बघा, की मुलात एखादा तरी असावा गुण, ज्याने पोट भरेल त्यात निपुण, नये संसारा माझी अडचण कोणत्याही परी. जीवनाच्या गरजा संपूर्ण, निर्वाहाचे एक एक साधन, संबंधित विषयाचे समग्र ज्ञान याचा अंतर्भाव शिक्षण. बघा, याचा अर्थ असा की प्रत्येकाच्या अंगी एक तरी कला जरूर असावी. त्या कलेत तो इतका निपुण असायला हवा, त्या कलेत तो इतका पारंगत असायला हवा की जेणेकरून तो त्याचा व त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकेल. जीवनाच्या संपूर्ण गरजा त्याला भागवता येतील. संसाराचा गाडा ओढताना त्याला कोणापुढेही पैशासाठी हात पसरावे लागू नये. संबंधित विषयाचे समग्र ज्ञान त्याला असायला हवे आणि अशी एक तरी कला प्रत्येकाच्या अंगी जरूर असावी. आणि म्हणून महाराज त्यांच्या भजनात सुद्धा म्हणतात की एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला.
बघा, पुढे महाराज काय म्हणतात की याचसाठी शिक्षण घेणे, जीवन जगता यावे सुंदरपणे, दुबळेपणा घेतले आंदणे, शिक्षण त्यासी म्हणोने. गावावर आली गुंडांची धाड, विद्यार्थी लावती दारे धडाधड, वाडवडिलांच्या अब्रूची धिंड, काय शिक्षण कामाचे. बघा, महाराज काय म्हणतात की जीवन सुंदरपणे जगता येईल असे शिक्षण घेतले पाहिजे. नेहमी दुबळेपणा मागे लावून घेणे याला शिक्षण म्हणता येत नाही. गावावर गुंड लोकांचा हल्ला झाला आहे व विद्यार्थी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी घराचे दरवाजे खिडक्या लावून मरणाच्या भीतीने स्वतःला आत कोंडून घेत असेल व तिकडे गुंड लोक आया बहिण्यांची वाडवडिलांची अब्रू लुटत असेल, अशा कुचकामी शिक्षणाचा अर्थ तरी काय, असा प्रश्न आज महाराज तुम्हा आम्हाला विचारत आहेत. आणि म्हणून महाराजांच्या मते युवक कसा असला पाहिजे, तर महाराजांच्या मते युवक हा निर्भीड असला पाहिजे, प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाणारा असला पाहिजे, तो घाबरट किंवा डरपोक असू नये, दुसऱ्यांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर तत्पर असला पाहिजे. आणि अशाच बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या तरुणांची आज देशाला नितांत गरज आहे. आणि म्हणून चारित्र्य संपन्नता, श्रमसंस्कार, सामाजिक बांधिलकी, सुसंस्कार या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची सूत्रबद्धता महाराजांनी सांगितली आहे. महाराजांनी शिक्षणाला आत्मज्ञानाशी जोडले. विद्यार्थ्यांनी आपले चारित्र्य घडवावे, सद्गुण अंगीकारावेत आणि नीतिमूल्य जपावीत असा महाराजांचा आग्रह होता. शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसून माणूस घडवण्यासाठी असते असे महाराज म्हणायचे. इतकेच नव्हे तर महाराजांचे शिक्षण मूलतत्व हे केवळ पुस्तकी ज्ञानावर भर न देता विद्यार्थ्यांच्या संस्कारयुक्त, आत्मनिर्भर आणि समाजाभिमुख घडवण्यावर भर देते. आणि म्हणून श्रम हीच साधना या तत्वांवर महाराज विश्वास ठेवत असत. विद्यार्थ्यांनी पुस्तकी ज्ञानाबरोबरच प्रत्यक्ष श्रम करून जीवनाचा खरा अर्थ समजून घ्यावा. आणि म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी श्रमसंस्कार शिबिरे, ग्रामसेवा आणि शारीरिक श्रमाचे महत्व स्पष्ट केले आहे. आणि म्हणून मी ठामपणे सांगू इच्छिते की महाराजांच्या या तत्वांची, या विचारांची अंमलबजावणी केल्यास महाराजांच्या जीवन शिक्षण मूलतत्वातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची सूत्रबद्धता या विषयाला योग्य न्याय मिळेल व भारत तरुणांच्या भरोशावर आर्थिक महासत्ता होण्याचं जे स्वप्न पाहतोय ना, ते स्वप्न देखील नक्कीच पूर्णत्वास येईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपविते व आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.